नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण गणेश मशिनरी पंढरपूर या ठिकाणी आपले शेतकरी बांधव आलेले आहेत आणि त्यांना आपलं विठू माऊली कोळपणी यंत्र घ्यायचं आहे. तर त्या संदर्भात ते जरा आपल्याकडून माहिती वगैरे घेणार आहेत. तर त्यांच्याकडे मी माईक देतो. मालक, आपलं नाव सांगा प्रथम.
शिवाजी महाडिक.
कोणतं गाव आपलं?
विटा नेवरी.
विटा तालुक्यातलं नेवरी गाव आहे यांचं. आणि हे आज आपलं विठू माऊली कोळपणी यंत्र खरेदी करण्यासाठी ते त्यांचे गावातले बंधू आणि त्यांच्या मिसेस आलेले आहेत. त्यांना आज मशीन घेऊन जायचं आहे.
कोणत्या कंपनीचं आहे?
सर्वात प्रथम मी तुम्हाला हे सांगेल की त्यांच्याकडे आपल्या काकांकडे काय काय पिकं आहेत हे आपण जाणून घेऊया, म्हणजे त्या संदर्भात आपल्याला त्यांना माहिती देता येईल. तर आपल्याकडे कोणती कोणती पिकं आहेत?
ऊस, सोयाबीन, मका.
यांच्याकडे ऊस, सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा ही पिकं त्यांच्याकडे आहेत, गहू वगैरे आहे.
ज्वारी, गहू.
तर त्यांना या पिकासाठी हे मशीन चालवायचं आहे. तर ह्या मशीन संदर्भात मी त्यांना थोडीशी माहिती देतो. हे मशीन आपलं विठू माऊली इंजिन कोळपे ह्या कंपनीचं असून ह्याच्यामध्ये दोन मॉडेल भेटतात, तीन मॉडेल भेटतात सॉरी. ह्याच्यामध्ये पहिला जो मॉडेल आहे तो मॉडेल आहे आपल्याला 35 CCचा. जर जमीन हलकी वगैरे असेल, या काका नमस्ते, हलकी जर जमीन असेल तर त्या हलक्या जमिनीमध्ये आपलं 35 CCचं मशीन एक नंबर चालतं. ज्वारी, बाजरी, मका, हरभरा, तूर, कापूस, सोयाबीन, उडीद, मूग, मटकी ह्या सर्व पिकामध्ये हे मशीन आपल्याला गवत काढणीसाठी चालतं. दुसरी गोष्ट सांगायची झाली तर आपल्याला पेरणी करण्यासाठी हे मशीन चालतं, फवारणी करण्यासाठी हे मशीन चालतं, त्यानंतर बागेमध्ये पण गवत काढण्यासाठी हे मशीन चालतं. हे आता काका आता एवढ्यातच आलेले आहेत. काका, आपलं नाव सांगा.
मनोहर क्षीरसागर, शिवली.
मनोहर क्षीरसागर, शिवली, तालुका औसा, जिल्हा लातूर.
शिवली. औसा. लातूर.
तर काका, तुम्ही कशासाठी आला आहात पंढरपूरला?
हे कोळपण्यासाठी.
हे काका विठू माऊली कोळपणी यंत्र घेण्यासाठी आता एवढ्यातच आपल्याकडे आलेले आहेत. तर त्यांना पण हे विठू माऊली कोळपणी यंत्र घ्यायचं आहे. तर काका, आपल्याला किती मशीन घ्यायचे आहेत कोळपणी यंत्र?
दोन न्यायचे आहेत.
बरं, दुसरं कोणाला घ्यायचं आहे? काका, तुमचं नाव सांगा.
शिवशंकर उतकेकर.
शिवशंकर उतकेकर, गाव?
उतकेकर. शिवले.
शिवली, तालुका औसा, जिल्हा लातूर.
औसा.
तर यांनाही घ्यायचं आहे आणि विटेचे काका आहेत, यांनाही हे मशीन घ्यायचं आहे. तर यांना आज 3 मशीन वेगवेगळ्या ठिकाणी न्यायचे आहेत, ते माहिती घेण्यासाठी आलेले आहेत. काका एक मिनिट हा. आपल्याला कोणत्या कोणत्या कामासाठी मशीनची गरज आहे?
आता सोयाबीन कोळपेने, ऊसात बाळभरणी करणे,
हां, हां,
सगळं कोळपण्याचेच काम आहे.
आपल्याकडे पिकं कोणती कोणती आहेत?
सोयाबीन जास्त, गहू, ज्वारी सगळेच राहते.
सोयाबीन, गहू. हां.
यांच्याकडे सोयाबीन, गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा, ऊस, त्यानंतर कापूस ही पिकं आहेत आणि ह्या कामासाठी यांना हे मशीन न्यायचं आहे म्हणून ते गणेश मशिनरी पंढरपूर या ठिकाणी हे मशीन खरेदी करण्यासाठी आलेले आहेत.
ज्वारी, हरभरा, ऊस.
कोणत्या कंपनीचं आहे?
हे मशीन विठू माऊली इंजिन कोळपे ह्या कंपनीचं आहे.
किती CC आहे?
हे 50 CC मध्ये पण भेटतं, 35 CC मध्ये पण भेटतं. आणि जर आपल्या कामाची मोठी डिमांड असेल तर आपल्याकडे 2 चाकाचं पण कोळपणी यंत्र मिळतं, 2 चाकाचं, ते 63 CC मध्ये येतं.
कोणत्या कामासाठी चालते?
आता हे आपल्याला ज्वारी, बाजरी, मका, हरभरा, तूर, कापूस, सोयाबीन, उडीद, मूग, मटकी या कामासाठी चालतं.
अंतर कमी जादा करता येते?
हो, ह्या मशीनचं अंतर आपल्याला कमी जास्त करता येतं. आता ते कसं करायचं म्हटलं तर आपल्याला आता समजा 6 इंच अंतर असेल तर त्याला वेगळी फास जोडता येते, 8 इंच अंतर असेल तर वेगळी जोडता येते, 12, 14, 16, 18 अगदी 2 फुटापर्यंत म्हटलं तरी पण हे मशीन चालतं. फक्त 14-15 इंचाच्या पुढं जमीन हार्ड नको, सॉफ्ट जमीन असेल तर मग तुम्ही 18 इंचाची पास जोडू शकता, 20 इंचाची पास जोडू शकता, त्यानंतर 24 इंचाची म्हणजे 2 फुटाची पण पास याला जोडू शकता.
त्याची लाईफ काय?
साधारण ह्या मशीनचं असं आहे, हे सर्व लोखंडी साहित्य आहे. त्याला शक्ती कंपनीचं इंजिन येतं, 35 CC, 50 CC आणि डबल चाकामध्ये घेतलं तर 63 CC. आता ह्या इंजिनची लाईफ जर बघायला गेलं तर साधारण 6-7 वर्षाची लाईफ आहे. पण आम्ही शेतकरी बांधवांना असं सांगतो, जर तुमचा वापर जादा झाला तर 5 वर्षापर्यंत हे इंजिन चालवा. 5 वर्षाच्या नंतर जर मेंटेनन्स काढायला लागलं तर आमच्याकडे 5,000 रुपयाला दुसरं इंजिन भेटतं ह्याच कंपनीचं. तर दर 5 वर्षाला तुम्ही जर हे इंजिन बदललं तर साधारण 20 वर्ष हे मशीन तुमच्याकडे चालू शकतं. आणि 5,000 रुपये आपल्याला 5 वर्षातून एकदा खर्च करायला जास्त नाहीत. चालायचं म्हणलं तर 8-10 वर्ष हे इंजिन चालतं.
बाकीच्या कंपनीपेक्षा वेगळे पण काय?
हा, आता छान दादांनी प्रश्न विचारला. बाकीच्या मार्केटमध्ये बऱ्याचशा कंपन्या आहेत, त्या कंपन्या जर पाहायला गेलं तर त्या कंपन्याचं असं या बऱ्याच ठिकाणी वेल्डिंगवाल्यांनी ते मशीन बनवलेलं असतं, त्याला इंजिनियर एस्टिमेट नसतं, कॉम्प्युटर कटिंग नसतं, कोणताही प्लॅन नसतो. मग ते कशा प्रकारे बनवतात, मग त्याची चेन बाहेर असते, त्याचं अँगल वापरलेलं असतात. बऱ्याच वेळा ते क्रॅपमध्ये जे अँगल वगैरे येतात ते अँगल वापरतात आणि कमी पैशामध्ये करण्याचा प्रयत्न करतात, पण त्याचा पहिलाच दम गेलेला असतो. त्यामुळे ते कलर वगैरे दिल्यामुळे ते आपल्याला नवीनसारखं वाटतं, कमी किमतीत देतात पण ते, पण नंतर ते अँगल बेंड व्हायला चालू करतात, त्यानंतर त्याला होलं वगैरे पण पडायला चालू करतात. तर आपण त्याला प्लेट दिलेली आहे, अगदी जाड प्लेट आहे आणि ही कॉम्प्युटरवरती कटिंग केलेली आहे. ही कॉम्प्युटरवरती कटिंग प्लेट केल्यामुळे जिथं लागेल, जेवढी लागेल आणि जशी लागेल तशाच पद्धतीची दिलेली आहे. याला अवास्तव असं कोणतंही मटेरियल दिलेलं नाही. दुसरी गोष्ट, याला पावडर कोटिंग केलेलं आहे. बऱ्याचशा कंपनीच्या मशीनला तुम्ही बघता, जसं काय आपण पहिले घरं वगैरे सारवायची बघा मातीनं, तशा पद्धतीनं कलर हाताने दिला जातो, त्याला कोणत्याही प्रकारचं पावडर कोटिंग वगैरे नसतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर बाकीच्या कोणत्याही कंपनीला गिअरबॉक्स दिलेला नाही, डायरेक्ट इंजिनची चेन ही खाली व्हीलला दिलेली आहे. आपण पाहू शकता इथं इंजिनची, आपल्या इंजिनला जी चेन आहे ती आपल्या गिअरबॉक्सला जोडलेली आहे आणि गिअरबॉक्सची खाली चाकाला दिलेली आहे. त्यामुळे होतं काय, जे त्याला ताकद लागते ना, ते गिअरबॉक्समुळे इंजिनवरती ताकद जास्त देत नाही. अगदी थोड्या ताकदीमध्ये पण आपलं इंजिन चालू शकतं, त्यामुळे मेंटेनन्स इंजिनचा बिलकुल निघत नाही. बऱ्याचशा कंपनीला तुम्ही बघता घेर आहे म्हणतात, गिअरबॉक्स आहे म्हणतात, पण त्याला दिलेलं नसतो या. तर आपल्या मशीनला तुम्ही स्पेशल पाहू शकताय, स्पेशल गिअरबॉक्स दिलेला आहे, त्यामुळे विदाऊट लोडचं आपलं मशीन चालतं. आपल्या मशीनची चेन ही आतमध्ये दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता या इंजिनची चेन ही आतमध्ये दिलेली आहे, त्यामुळे आपल्या पिकाचा कोणताही फाटा पाला अजिबात चेनमध्ये जात नाही. बाकी कंपनीचं जर पाहायला गेलं तर त्याची चेन अशी बाहेरमध्ये येते आणि बाहेर हे खाली व्हील असतं, ते व्हीलला आलेली असते आणि त्यामुळे काय होतं, आपल्या ज्वारीचा पाला त्याच्यामध्ये जातो, मकेचा पाला त्याच्यामध्ये जातो, ज्वारीचा मकेचा पाला त्यामध्ये जातो आणि आपल्या पिकाचं नुकसान होतं. तर हे जी चेन आतमध्ये दिल्यामुळे कोणत्याही पिकाचं नुकसान होणार नाही. दुसरी गोष्ट सांगायची झाली तर प्रत्येकाच्या हाईटनुसार हे आपल्याला वर खाली घेता येतात पट्ट्या, म्हणजे हँडल वर खाली घेता येतो. तर बाकीच्या कंपनीला फिक्स एकाच ठिकाणी असतं, त्याला वर खाली घेता येत नाही. बऱ्याच जणांना हे चालवून चालवून हात दुखतात वर हँडल असल्यामुळे, तर आपल्या प्रत्येकाच्या हाईटनुसार ह्याला ॲडजस्ट करता येतं. दुसरी गोष्ट सांगायची झाली तर बऱ्याचशा कंपनीला पेरणी यंत्र येत नाही, फक्त ते येतं म्हणतात, पण ना त्याला जोडता येतं ना त्याला येतं. तर आपण पाहू शकता या आपल्या कंपनीच्या मशीनला अगदी परफेक्ट बसणारं पेरणी यंत्र येतं आणि ते ऑटोमॅटिकचं, त्याला सर्व पिकाला लागणाऱ्या चकत्या आपण देतो. त्याच्यामध्ये ज्वारीच्या, बाजरीच्या, मकेच्या, सोयाबीनच्या अशा A to Z हरभरा, शेंगदाण्यापासून लागणाऱ्या आपण चकते त्याला अगदी शिल्लक देतो या. फक्त विषय असा आहे की प्रत्येकाला पेरणी यंत्राची गरज नसते, मग ते पेरणी यंत्र आम्ही आमच्या मशीनच्या किटमध्ये देत नाही. जर कुणाला घ्यायचं असेल तर ते तुम्ही वेगळे घेऊ शकता. ह्या मशीनच्या बरोबर आपण पाहू शकता आम्ही वेगवेगळ्या प्रकारची 5 अवजारं देतो या. त्याच्यामध्ये आपण आपल्या मशीनला लागणारा रिझर देतो या. हा तुम्ही पाहू शकता, हा रिझर आहे या. दुसरी गोष्ट सांगायची झाली तर हा बाळभरणी करण्यासाठी नांगर आहे, ऊसाची बाळभरणी करण्यासाठी नांगर आहे. तुम्ही पाहू शकता बऱ्याचशा कंपनीला फक्त पत्रा दिलेला असतो या. हा आपल्या मशीनला जो दिला आहे तो अगदी परफेक्ट मोठ्या ट्रॅक्टरसारखा दिसणारा नांगर दिलेला आहे बाळभरणी करण्यासाठी. त्यानंतर कल्टिवेटर दिलेला आहे. कल्टिवेटर बऱ्याचशा कंपनीचा कल्टिवेटर अगदी जुगाड केलेला असतो, हा आपला परफेक्ट कल्टिवेटर आहे.
त्यानंतर सांगायचं झालं तर आपल्या मशीनला कुळव दिलेला आहे. हा तुम्ही पाहू शकता, हा कुळव या. तर हा एक बघा, अगदी तुम्ही पहा कॉम्प्युटरवरती व्यवस्थित कटिंग केलेली आहे, हा जुगाड वगैरे अजिबात नाही. त्यानंतर आपण एक्स्ट्रा एक पास देतो या, कोणाचं अंतर कमी असतं कोणाचं अंतर जास्त असतं तर त्यानुसार आपल्याला ते जोडता येईल. तर असे आपण मशीनच्या बरोबर 5 अवजार देतोय. रिझर 1, बाळभरणीचा नांगर 2, कल्टिवेटर 3, त्यानंतर 12 इंची कुळव 4 आणि 5 14 इंची पाचवी, असं आपण मशीनच्या बरोबर हे किट देतोय. आणि ह्याच्या व्यतिरिक्त जर काय तुम्हाला पाहिजे असेल तर पेरणी यंत्र घेता येईल. दुसरी गोष्ट फवारणीचा STB पण ह्याच्यावरती चालतोय, तो पण घेता येईल. आणि आमचं जे पार्सल आहे ते असं बॉक्समध्ये अगदी पॅक होऊन आपल्या तालुक्याच्या ठिकाणी येतं. तिथं आल्यानंतर आपण जायचं, आपलं आधार कार्ड घेऊन जायचं आणि तिथून तुम्ही पार्सल सोडवू शकता. या तुम्हाला पंढरपूरला जर इच्छा असेल तर येऊ शकताय तुम्ही, देवदर्शन वगैरे घ्या, आमच्या शोरूमला भेट वगैरे द्या. पण जर तुम्हाला हवं असेल तर तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी पण हे मशीन आम्ही पाठवून देऊ शकतोय. अजून काय आपल्या दादांचे प्रश्न असतील तर आपण थोडेसे विचारू.
महिला चालवू शकते.
हा, दादांचा छान प्रश्न आहे. दादांचं म्हणणं आहे की महिला वगैरे चालवू शकतात का, आणि त्यांच्याबरोबर आलेले पण आहेत. या जरा ताई पुढं.
रुपाली मंडले.
रुपाली मंगेश म्हणले.
मंडले.
आपलं गाव कोणतं ताई?
विटा नेवरी.
विटा आणि नेवली गाव आहे.
नेवरी.
ह्या नेरली ह्या ताई पण आलेली आहेत. त्या ताईंना मशीन चालवता येतं का बघायचं आहे आणि त्यांनी सांगितलं की मला चालवता आलं तरच घ्यायचं आहे, त्यासाठी ताई आलेली आहेत. तर ताई, मशीन अगदी सोपं आहे, तुम्हाला चालू करून दाखवतो. ताई बघा जरा मशीन किती सोपं आहे आणि कसं चालू करता येतं. पहिल्यांदा त्याचं स्विच आहे ते आपल्याला ऑन ऑफ करता येतं. अगदी लहान मुलांना वगैरे पण मशीन चालवता येतं. चला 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 चालवून बघा, असू द्या. हा, शिवलीचे दादा आहेत. हा, आणि आता हे यांचं काय नाव सांगितलं? हा, मनोहर क्षीरसागर आपले लातूरचे दादा आहेत. हे पण आता पहिल्यांदाच त्यांनी हातामध्ये पकडलं तर त्यांना पण चालवायला यायला लागलं. आता ते पेरणी यंत्राचं पण एकदा चालू करून दाखवा त्यांना. या मशीनला अगदी लहान मुलं वगैरे पण चालू करू शकतात. हे पेरणी यंत्र वगैरे आहे, हे पेरणी यंत्र पण घेऊन आपल्याला सहजासहजी चालवता येतं. यांचं शिवशंकर उत्तेकर नाव आहे या. हे शिवली तालुका औसा जिल्हा लातूर इथले दादा आहेत. हे पण ट्रायल येतात.
दादा, तुम्ही मशीन चालवलं, आता ट्रायल घेतली, तर आपल्याला कसं वाटलं मशीन जरा?
चांगले वाटले.
चांगली वाटली ना?
हां.
बरं, मग कधी न्यायचं वगैरे आहे मशीन?
आज एक न्यायचे आहे, नंतर 15 दिवसांनी एक न्यायचे आहे.
बरं बरं. म्हणजे दादांनी तुम्ही पाहू शकता गाडी आणलेली आहे लातूरवरून देवदर्शनासाठी. हां, गाडी दाखवा. ते लातूरच्या दादानी आणलेली आहे आणि ही समोरची गाडी विटेच्या दादानी आणलेली आहे. ही आज मशीन घेऊन जाण्यासाठी हे गाडी घेऊन आलेले आहेत. तर आज ह्यांनी चालवून वगैरे बघितली, दोन्ही पण दादांचं विठ्ठलाचं देवदर्शन वगैरे झालं आणि ते आमच्या शॉपला आले. बरं.
दिवसभरात किती तास चालते?
हां, दादांनी मस्त प्रश्न विचारला, हे मशीन दिवसभरात किती तास चालतं. तर आता शेतकरी बांधवांना एक गोष्ट मी सांगेल की आता उन्हाळ्याचा पिरियड चालू आहे. आज आपण बघतोय एप्रिल महिना चालू आहे आणि आज 7 तारीख आहे, 7 एप्रिल. तर उन्हाळ्या दिवस चालू आहेत. तर आपल्याकडचं साधारण एक सोलापूर जिल्ह्याचं तर जर सांगायला गेलं तर 42-43 पाठीमागे टेम्परेचर असतं. पण एप्रिल आणि मे ह्या 2 महिन्यामध्ये 45-46 अंश सेल्सिअस टेम्परेचर असतं. तर त्यासाठी काय करायचं, इतर टायमिंगमध्ये म्हणजे आपलं ज्वारीची किंवा सोयाबीनची कामं चालू असतात ना, त्या दिवसामध्ये टेम्परेचर एवढं नसतं. त्या टायमिंगला तुम्ही सकाळी 6 वाजता चालू करू शकताय, संध्याकाळच्या 6 वाजेपर्यंत चालू शकताय, कारण टेम्परेचर कमी असतं त्या टायमाला. आणि आताचं जर सांगायला गेलं तर आता उन्हाळा वाढलेला आहे, अगदी दगडसुद्धा हात लावू देत नाही. <laughs> बरोबर आहे का चुकीचं या? तर अशा टायमिंगमध्ये सकाळी 6 वाजता मशीन चालू करा, दुपारी 12 वाजेपर्यंत चालवा.
9 वाजता.
हा, 12 वाजता, 12 ते 3 तुम्ही बी विश्रांती घ्या, ऊन खूप लागतं या, आणि मशीनला विश्रांती द्या. आणि 3 वाजल्यापासून तुम्ही 6-7 वाजेपर्यंत चालवू शकता या.
हे किती CC म्हणजे हलक्या जमिनीत किती, कुठले किती CCचं लागते भारी जमीन?
हां, आता जर दादांचं म्हणणं काय आहे, हलकी जर आमची जमीन असेल किंवा कोणत्या जमिनीला कोणतं मशीन पाहिजे, जर शेतकऱ्यांची हलकी जमीन असेल, मुरमाडची जमीन असेल तर 35 CCचं तुम्ही घेतलेलं योग्य राहील. पण जर तुमची भारी जमीन, काळी जमीन जर असेल तर त्या जमिनीला तुम्हाला 50 CC घ्यायला पाहिजे.
याची किंमत काय?
हां, आता ह्या मशीनचं जर किमतीचं पाहायला गेलं तर 5 अवजारं, जी अवजारं आपण बघू शकता या, 3 दाती कल्टिवेटर आहे, सरी सोडायचा रिझर आहे, ऊसाची बायभरणी करायचा नांगर आहे, त्यानंतर 12 इंची कुळ आहे आणि 14 इंचाची पास आहे. अशी 5 अवजारं आपण 35 CC machine घेतलं तर 25,000 रुपयाला देतोय आणि 50 CC machine घेतलं तर 26,000 रुपयाला देतोय. आता मार्केटमध्ये कसं या वेगवेगळ्या कंपनीच्या वेगवेगळ्या किमती असतात, त्या क्वालिटीनुसार असतात. आणि दुसरी गोष्ट, जर आपल्याला पेरणी यंत्र घ्यायचं झालं तर त्याची 4,500 रुपये किंमत ही वेगळी आहे. त्यानंतर फवारणीचं वगैरे जर घ्यायचं झालं तर त्याची किंमत फवारणीची 4,500 रुपये वेगळी आहे.
हां, अजून दादा आपला प्रश्न काय?
आणि याचा मेंटेनन्स?
हां, जर आता आपल्या मशीनला साधारण 8 एकर काम झाल्यानंतर हे जे ऑइल बदली करावं लागते आणि ऑइल बदली जर करायची झाली तर हे जे ऑइल बदली एवढी सोपी आहे की आपले शेतकरी दादा घरच्या घरी करू शकतात. हा फोर स्ट्रोकचं इंजिन आहे, हा नट काढायचा. हा नट काढल्यानंतर पाठीमागनं इंजिन उचललं की पुढं ऑइल निघतं. ऑइल निघलं की सफाईला ठेवायचं आणि 100 मिली आपल्या टू व्हीलरचं ऑइल याच्यामध्ये घालायचं आणि लावून टाकायचं. साधारण 1 लिटर ऑइल जर आपण 200 रुपये आणलं तर त्याच्यात आपल्या 10 सर्व्हिसिंग होतात. म्हणजे कुठल्याही मेकॅनिकलला बोलवायची गरज नाही, आपल्याला आपण घरच्या घरी करू शकतो. दुसरी गोष्ट, भविष्यात समजा वर्षांनी, 2 वर्षांनी, 3 वर्षांनी जर कधी काय आपला प्लग गेला किंवा कधी चालू व्हायला दिक्कत आली तर आपल्या गावातले जे टू व्हीलरचे मेकॅनिकल आहेत, जे टू व्हीलर रिपेअरिंग करतात, ते मेकॅनिकल ह्याला रिपेअर करू शकतात. ह्यात अवघड असं काही नाही. आणि जर समजा तर आपल्याकडे जर रिपेअरिंग नाही होईना तर माझा मेकॅनिकल तिथं तुमच्या गावी येईल किंवा दुसरा पर्याय, तुम्ही जर कधी वारीला वगैरे यायचं झालं तर ते इंजिन 4 नटामध्ये फिट आहे, ते काढून साधारण एक 4-5 किलो वजन आहे त्याचं, आपल्या बाजारच्या पिशवीत घालून पण पंढरपूरला आणू शकता या. आम्ही तुम्हाला लगेच रिपेअर करून देऊ. बरं दादा, आपल्याला कधी मशीन खरेदी करायचं आहे?
आजच करायचं.
दादा आज गाडी घेऊन आलेली आहेत, आज जाताना त्यांना मशीन घेऊन जायचं आहे. आणि बाकी शेतकरी बांधवांना जर पाठवा हे घ्यायचं झालं तर 2000 रुपये देऊन बुकिंग करायचं. बुकिंग केल्यानंतर साधारण एक आठवड्यामध्ये आम्ही मशीन तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी पाठवतो. तिथं मशीन आल्यानंतर उरलेले पैसे द्यायचे आणि मशीन आपल्या ताब्यात घ्यायची. मशीन घेतल्यानंतर आम्हाला एकदा व्हिडिओ कॉल करा, तुम्हाला कसं चालू करायचं, काय करायचं, आम्ही ट्रेनिंग देतो.
तर ही 35 HP आणि 50 HP कसं ओळखायचं?
हां, तर ह्याच्यामध्ये इंजिनची जी बॉडी असते ना ती 35 HPची लहान येते, 50 HPची मोठी येते. हा फरक आहे त्याच्यामधला.
कोणता लहान मोठं आहे?
आता हे सर्व जे मशीन आहेत ना ह्या 50 CCचे आहेत.
लहान आहे. हां
हा 35चं जर घ्यायचं झालं तर त्याची जी बॉडी या हाईट ती लहान येते.
हां.
जशी आपण विहिरीतली 5ची मोटर आणि 10ची मोटर बघतो, 10ची मोटर ही मोठी असते, 5ची मोटर ही लहान असते, अशा पद्धतीनं ह्याला आहे. दुसरी गोष्ट, ह्याचा मेंटेनन्स किंवा देखरेख जर बघायची झाली तर ह्या मशीनला फक्त आणि फक्त ऑइल बदली एकदा करा, जी निघलेलं खराब ऑइल या दिवसावर नसते, कारण आपली जर मशीन 2 महिने नाही चालली तर उगाच 8 दिवसाला करत बसण्यात मजा नाही.
ऑइल बदले किती दिवसाला करायचे?
बरोबर आहे का चुकीचं या? तर साधारण एक आपलं 7 ते 8 एकर काम झालं की हे जे ऑइल बदली करायची, फक्त 100 मिली ह्याला ऑइल घाला, आपल्या टू व्हीलरचं हे जे ऑइल बदली होऊन जाते.
कंटिन्यू चालू राहिली तर? हां. ते पुढे
हां, पुढे नाही, आपल्या टू व्हीलरचा एक डबा आणायचा.
आणून ठेवायचं. हां, बसतंय तेवढं टाकायचं.
हा, टू व्हीलरला जे आपण करतो ना तेच करायचं, ह्याला वेगळे काय घ्यायची गरज नाही. आता आपल्या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना हे मशीन खरेदी करण्यासाठी गणेश मशिनरी पंढरपूर या ठिकाणी आपण भेट देऊ शकता किंवा कॉन्टॅक्ट करू शकता आणि हे मशीन खरेदी करू शकता. मशीन जर ऑनलाईन पाहिजे असेल तर 2000 रुपये देऊन बुकिंग करा. बुकिंग केल्यापासून एक आठवड्यामध्ये आपल्या तालुक्याच्या ठिकाणी मशीन येईल, तिथून आपण घेऊन जाऊ शकता. आपला मशीन खरेदी करण्यासाठी मोबाईल नंबर ऑफिसचा 9206060670 ह्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही आपलं मशीन मागवू शकता. धन्यवाद.